आता 8 बक्षीस. 8 बक्षिसांच्या ज्या ज्या रकमा आहेत त्या 8 बक्षिसांमध्ये 25-25 हजार रुपये ॲड करून.
अरे वा.
आता किती आहेत? पहिलं बक्षीस किती आहे?
1,21,000.
1,21,000 आणि 2 ढाली, तर 1,21,000 अधिक 25,000.
दोन ढाली मानाच्या.
अरे वा. मित्रांनो, जनतेच्या मनातला आमदार काय असतो ते तुम्ही पाहताय. म्हणजे बापूंनी अतिशय बैलगाडी शर्यत क्षेत्राला आनंदाचा धक्का दिलेला आहे. प्रत्येक बक्षिसाला 25,000ची वाढ दिलेली आहे. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील सासवड या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 21 डिसेंबर रोजी भव्यदिव्य असं नामदार केसरी 2024 पर्व दुसरे हे मैदान संपन्न होतं आहे. ओपनचं मैदान आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार विजय बापू शिवतारे. नमस्ते बाप्पू.
नमस्कार.
काय सांगाल, कशानिमित्त बैलगाडी शर्यतीचं आयोजन करताय?
विजय शिवतारे मित्रमंडळातील सर्व तरुण कार्यकर्ते यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त, 24 डिसेंबरला वाढदिवस आहे, परंतु तारखा ॲडजस्ट करून माझ्या वाढदिवसानिमित्त गेल्या वर्षी प्रथमतः बैलगाडा शर्यती भरवल्या होत्या आणि आता ही दुसरं वर्ष आहे. अतिशय उत्साहामध्ये एवढं ग्राउंड बनवणे, माती टाकणे, या सगळ्या गोष्टी जवळजवळ दिवस रात्र गेले 8-10 दिवस हे सर्व तरुण मुलं करतायत. अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीच्या नियमानुसार, संघटनेतील त्यांच्या निकषानुसार, नियमानुसार आणि शासनाने देखील घालून दिलेले जेवढे काही नियम आहेत त्या अटी शर्तीनुसार परफेक्ट, कोणत्याही प्रकारचं व्हायोलेशन न करता ही बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आलेली आहे.
संघटने. आणि विशेष म्हणजे बाप्पू, मागच्या वर्षीची गोड आठवण आहे. मागच्या वर्षी जबरदस्त असं मैदान झालं होतं. महाराष्ट्रभरातून बैलगाडी चालक मालक इथं उपस्थित होते आणि प्रमुख पाहुणे पण उपस्थित होते. त्यांच्याविषयी काय सांगाल?
निश्चितपणे प्रमुख पाहुणे बहुतेक मी डॉक्टर खासदार शिंदेसाहेब यांनाच परत, कारण गेल्या वेळेस तेच आले होते, तर दोघे आम्ही येऊ आणि त्याचबरोबर आणखी एखादा कोण पाहुणा जो बैलगाडा प्रेमी आहे असे त्यांना देखील एक शोभा वाढवण्यासाठी निश्चितपणे सर्वजण येतील, मार्गदर्शन करतील.
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल?
मी या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी चालक मालक या सर्वांना विनंतीपूर्वक आवाहन करतो की मोठ्या संख्येने आपण या. सगळ्या सोयी A to Z सगळ्या सोयी इथे केलेल्या आहेत. कुठची अडचण होणार नाही याची दक्षता मी स्वतः घेईल आणि त्यामुळे आपण मोठ्या संख्येने या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. मी आणखी एक जाहीर करतो की जेवढी बक्षिसं, किती बक्षिसं आहेत आता? 8 बक्षीस. 8 बक्षिसांच्या ज्या ज्या रकमा आहेत त्या 8 बक्षिसांमध्ये 25-25 हजार रुपये ॲड करून, आता किती आहेत?
अरे वा,
पहिलं बक्षीस किती आहे?
1,21,000
1,21,000 आणि 2 ढाली, तर 1,21,000 अधिक 25,000.
दोन ढाली
अरे वा. मित्रांनो, जनतेच्या मनातला आमदार काय असतो ते तुम्ही पाहताय. म्हणजे बापूंनी अतिशय बैलगाडी शर्यत क्षेत्राला आनंदाचा धक्का दिलेला आहे. प्रत्येक बक्षिसाला 25,000ची वाढ दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्लस अजून प्रत्येक बक्षिसाला 25,000 रुपये बापूंनी स्वतः वाढवलेले आहेत. बापू, हे वाढवण्यामागचा उद्देश काय तुमचा? बक्षीस
नाही की त्यांना स्फुरण मिळणे, त्यांना इतका त्रास घेऊन आणि अतिशय मोठा खर्च करत बैलगाडाप्रेमी बैलांची काळजी घेत असतात. ते फुल ना फुलाची पाकळी त्याच्यात मदत म्हणून मी ते केलं आहे.
मदत
ते मी स्वतः देणार आहे, इतर कोणाकडून नाही. मी स्वतः प्रत्येकी 25,000 रुपये याच्यामध्ये देईल आणि वाढ केली इथे. आणि त्याच्याबरोबरीने जे येणारे बैलं बिलं असतील त्यांचं खाणं पिणं त्याची बारकाईने काळजी घेतली जाईल. त्या मित्रपरिवारातर्फे मग बाकीच्या सगळ्या कुठे वैद्यकीय सेवा असतील, पिण्याचं पाणी असेल, जनावरांना पाणी असेल, जनावरांना चारा असेल, सगळ्या गोष्टीची प्रॉपर काळजी वैयक्तिक आज हे सगळं विजय शिवतारे मित्रमंडळ घेईल.
वैद्यकीय
माझंही त्याच्यात लक्ष असेल.
मंडळाच्या विषयी काय सांगाल? मोठ्या ताकदीने ते नेहमी उतरत असतात, सार्वजनिक कार्यक्रम असतात. मागच्या वर्षीसुद्धा त्यांनी जबरदस्त असं आयोजन नियोजन केलं होतं. त्यामध्ये मित्रमंडळ असेल, त्याचबरोबर आमचे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप असतील, पहिलवान राहुल जगताप असतील, त्यांच्याविषयी काय सांगाल?
नाही, अतिशय प्रेम आहे. बाबाराजे असतील, पैलवान राहुल असतील, बारकाईने लक्ष देऊन या मर्दानी खेळ शेतकऱ्यांचा आणि शेतकरी मुलापेक्षाही जास्त प्रेमाने आपल्या बैलांना वाढवत असतो, काळजी घेत असतो, त्यांना संधी उपलब्ध करून देणे अशा प्रकारे याचं चांगलं काम करतात. दोघांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याच्या बरोबरीने सासवडसारखे शहर, इतकं मोठं शहर आहे, पुण्याला लागून शहर आहे आणि बैलगाडी शर्यतीसाठी हे मैदान माझे मित्र पेशवे साहेब यांनी सगळं दिलेलं आहे, म्हणून याला नावसुद्धा मी असं सांगतो की पेशवे जगताप मैदान अशा प्रकारचं नाव देऊन त्यांचाही मानसन्मान करावा. मी आजच्या या दिवशी त्यांना देखील मनपूर्वक आभार मानतो की काही अडचणी असल्यानंतर देखील खूप काळजीने त्यांनी या कार्यक्रमासाठी नियोजन केलं, समर्थन दिलं आणि जागा दिली. मी त्यांचं आत्ताच त्यांचं अभिनंदन करतो.
विशेष म्हणजे बाप्पू, तुम्ही मागच्या वर्षी भाषण करत असताना सांगितलं होतं की मी पुढच्या वर्षी आमदार हो अगर न हो मात्र बैलगाडी शर्यत घेणार. तुम्ही शब्दाला जागलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला जनतेने सुद्धा साथ दिलेली. काय सांगाल त्याविषयी?
मी आता हे काय आहे, मी एक कमिटमेंट केली ती कायम ठेवायची. मी गेल्या वेळेस सांगितलं होतं की मी निवडून येऊ की नाही येऊ, पण मी हे चालू राहणार. आणि म्हणून मी सांगतो की हे वाढकाले कलेने वाढत जाईल. थोडंसं लक्ष देऊन याच्यात आणखी की महाराष्ट्रातलं पेशव्या मैदानावर जायचं म्हटलं की लोक सगळे खुश झाले पाहिजेत सासवडमध्ये, असं काहीतरी विजय शिवतारे वेगळ्या पद्धतीने करेल.
मोठं मैदान बरोबर, सासवड. पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जबरदस्त असं नियोजन,
मला थोडंसं वेळ नाही मिळाला, ह्या सगळे गोंधळ होते राजकीय वगैरे, त्याच्यात मला लक्ष देता नाही आलं. <coughs> पुढच्या वर्षी मी जातीने लक्ष घालून याच्यात आणखी काय चांगलं करता येईल आणि त्या मुक्या जनावरांच्या प्रती आदर दाखवत काय करता येईल ते निश्चितपणे मी करेल. बैलगाड्या किती येणार आहेत?
600 प्लस, 700 प्लसचं नियोजन करता.
700 प्लस. आपण ते 700 प्लसचं नियोजन आहे. त्यामुळे पुढच्या वेळेस निश्चितपणे, आता तेवढा वेळ कमी आहे, येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला काय करता येईल याची काळजी मी घेईल.
मित्रांनो, हे होते पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार ज्यांनी आपला शब्द पूर्ण केलेला आहे. भव्य दिव्य असं पुरंदर सासवड या ठिकाणी 21 डिसेंबर रोजी ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान होणार आहे. आणि विशेष म्हणजे आमदार साहेबांनी एक आनंदाचा धक्काच दिलेला आहे. प्रत्येक बक्षिसाच्या मागं 25,000 रुपये त्यांनी रक्कम वाढवलेली आहे, ते स्वतः वैयक्तिक देणार आहेत. आपल्यासमवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप आहेत. बाबा नमस्ते, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि पुरंदर हवेली तालुका यांच्या नियोजनात होणार आणि जे महाराष्ट्र शासनाने अखिल भारतीय संघटनेने जे नियम दिले आहेत त्या नियमाप्रमाणेच होणार.
नियम अटी यामध्ये पहिला नियम आपण परत उजळणी करू नियमाची, बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा जो पार्ट पुढं असेल त्या पार्टवरती निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला समान गाडी उतरली तर कसा निर्णय असेल?
गटाला समान गाडी ॲक्युरेट समान असेल तरच निकाल दिला जाईल, नाहीतर जास्त करून दिला जाणार आणि जर दिला तर त्या दोन्ही गाड्यांना पुढं चाल दिली जाईल.
सामना निकाल. आणि सेमीफायनलला जर समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असेल?
सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर त्यातल्या गाड्यांच्या संगनमत नाही झालं तर चिठ्ठी टाकली जाणार आणि तो चिठ्ठी देऊन ती गाडी पुढे पळवली जाणार.
त्याचबरोबर ती गटाला अथवा सेमीफायनलला बैलाच्या चालकाने गाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला, ह्याबाबत काय निर्णय असणार आहे? गटाला कसा असणार आहे?
गटाला असलं तरी ती गाडी बाद केली जाणार.
सेमीफायनलला पण ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
सेमीफायनलला पण गाडी पण एक दोन ते 3 गट ऑब्जेक्शन आहे,
किती गटाचा कालावधी? 2 ते 3 गटाचा कालावधी असताना अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं, ती गाडी निकालास पात्र असेल तर तिला बक्षीस दिलं जाईल का?
तिला बक्षीस दिलं जाणार नाही. तिला नाही.
तिला बक्षीस दिलं जाणार नाही. त्याचबरोबर ओपनचं मैदान आहे, फाटीच्या आतमधलं अंतर पण 14 ते 13 फुटाच्या दरम्यान आहे, तर लॉबी टचचा कसा निर्णय असणार आहे?
लॉबट आपल्या महाराष्ट्र शासन बैलगाडी संघटने नियमाप्रमाणे एक बैल किंवा एक छकडं चाक गेलं तरच गाडी बाद.
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं घालून दिलेल्या नियमाटीनुसार त्या पद्धतीनेच होणार आहे.
नियमानुसारच.
हे मैदानाची ऑनलाईन नोंदणी चालू आहे. लॉट कधी काढले जातील?
लॉट 20 तारखेला संध्याकाळी 7 नंतर लॉट काढले जातात.
20 तारखेला संध्याकाळ. ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि आयोजक कसे असावे याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचे आयोजक आहेत.
आयोजक
त्यांनी बघा क्वार्टर सीमेला येणाऱ्या गाडीला बी 5,000 रुपये ठेवलेत.
ठेवलेले आहेत.
आणि आता बापूंनी बी 25,000 रुपये वाढवले प्रत्येक गाडीला. म्हणजे 8 बक्षीस म्हणजे थोडक्यात 2 लाख रुपये वाढलेत.
म्हणजे जवळपास किती वाढले? 8 बक्षीस आहेत ना? 2 लाख रुपयांची वाढ लोकप्रिय आमदार पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार विजय बापू शिवतारे यांनी वाढ केलेली आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने गाड्या नोंदवा आणि भव्य दिव्य असं म्हणजे जे दाते असतात त्या दात्यांना आपण उत्स्फूर्त प्रतिसाद देणं आपलं काम असतं. तर हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हो.
हां, सकाळी किती वाजता मैदान चालू होईल आणि संपेल किती वाजता?
सकाळी 8 वाजता मैदान चालू होणार.
आम्हाला फायनल स्वच्छ सूर्यप्रकाशात पाहिलं आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेऱ्याची व्यवस्था कम.
4, 4:30ला फायनल होणार. कॅमेऱ्याची व्यवस्था आहे, पट्टी आहे, पट्टीच्या पुढं पाय ठेवल तो गाडी बाद केली जाणार.
त्याच पद्धतीनं तो नियम काय असेल नक्की म्हणजे
पट्टीच्या पुढं, पण पट्टीच्या पुढं पाय असेल तर ती गाडी बादच केली जाणार.
बात केली जाईल. मित्रांनो, हे होते अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल दादा जगताप आहेत. राहुल दादा या की पुढे. राहुल दादा, काय सांगाल आपण आता मैदानाकडे वळूयात. मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
मैदानात एकूण 10 फाटे आहेत आणि कुणी कसलंच टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास यायचं. मैदान हे एक नंबर पारदर्शक, म्हणजे कोणत्याच गरीब गाडा मालका बी तीच ही स्टेप असणार आणि मोठा गाडा मालक असेल तरी त्याला तीच ही असणार. असा कोणी गैरसमज करून घेऊ नका.
मागच्या वर्षी ज्या फाटीवरती मैदान झालं होतं त्याच फाटीवरती मैदान, त्याचबरोबर या मैदानाच्या काय सुधारणा करण्यात आल्या आहेत, किती दिवसापासून काम चालू आहे?
त्याच त्याच फाटीवरती मैदान. आता इथं 8 दिवस झालं काम चाललेलं आहे, मैदानात पूर्ण हे झाले, परत माती भरायचं काम चाललेलं आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी एकदम जे बैलगाडा सोयीचं आहे ते केलेलं आहे सगळं.
मागच्या वर्षी या मैदानामध्ये सुट्टीच्या ठिकाणी लाईटचे पोल होते, आपण ते निदर्शनास आणून दिले होते, ते काढण्यात आले. ह्या वर्षी थोडीशी फाटी एक 15-20 फुटांनी दक्षिणेच्या बाजूला सरकवण्यात आली. त्यानंतर पुढे एक समोर पोल होता, तो सुद्धा सकाळी हटवण्यात आला आहे. काय सांगाल त्याविषयी?
खालचे बी पोल काढलेले आहेत आणि समोरचा जो अडचणीचा पोल होता तो सुद्धा सकाळी हलवलेला आहे. त्यामुळं बाकीचे तर अडचण काहीच राहिलेलं नाही. त्यामुळं गाडा मालकांनी बिंदास यावे.
एकूण किती फाटे आहेत?
एकूण तशा 12 फाटे आहेत, पण आपण 10च वापरणार आहे.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
14-15 फूट आहे,
पल्ला किती असणार आहे?
तर 850 फूट,
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट उभे राहू शकतात?
10 गट उभे राहू शकतात.
निकाल रेषेच्या समोर किती जागा आहे?
500 फूट.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
तसलं काहीच नाही, कसलीच अडचण नाही.
या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना तुम्ही नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
गाडा मालकांनी बिनधास्त निसंकोचपणे नोंद करून घ्यावी लवकरात लवकर आणि सर्व गाडा मालकांनी यावे इथं, कारण की मैदान हे एकदम पारदर्शक आणि आदर्श घेणार असणार.
मित्रांनो, मैदान हे एकदम पारदर्शक आदर्श होणार आहे, हे असं बैलगाडी मालक राहुल दादा जगताप यांनी सांगितलेले आहे. आपल्या समवेत हवेली तालुक्याचे तालुका अध्यक्ष सरपंच संतोष शेठ मोडक आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते. काय सांगाल, आत्ता जबरदस्त असं वडकीकरांनी सुंदर असं हिंदकेसरी मैदान संपन्न केलं आणि विशेष म्हणजे बापूंच्या हस्तेच पारितोषिक वितरण सोहळा झाला. काय सांगाल त्याच्याविषयी? पहिल्यांदा वडकीच्या मैदानाच्या विषयी सांगा.
एक तर प्रथमतः तुम्हाला सांगतो, कमीत कमी 2006पासून वडकी गावच्या प्रत्येक मैदानाला विजय बापू शिवतारे बक्षीस समारंभाला आहेत, म्हणजे तेव्हापासून. आणि वैयक्तिक मला चांगलं आठवतंय, बाप्पू त्यावेळेस उभे राहणार होते आणि भावी आमदार म्हणून पहिल्यांदा उल्लेख झाला असेल तर दत्त मंदिराच्या त्या कालच्या दत्त जयंतीच्या याच्यात. आणि त्याच्यानंतर आता बाप्पू मंत्री झाले, बाप्पू परत निवडून आले आणि आम्हाला हिंदकेसरी पुरस्कार मिळाला. त्याचं वितरण किंवा बक्षीस वितरण तेही बापूच्या हस्ते झालं. त्याचा आम्हाला अभिमान वाटला की आमचे विजय बापू शिवतारे पहिल्यापासून आत्तापर्यंत सगळ्या चांगल्या सगळ्या गोष्टीला बापू सोमयत आहेत, याचा एक आम्हाला सार्थ अभिमान आहे.
पहिला मान त्यांनीच. काय मैदानाच्या संदर्भामध्ये जे तुम्ही पाहणी केली मैदानाची, काय वाटते तुम्हाला, काय आव्हान कराल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
प्रथमतः एक गोष्ट निदर्शनात आणून देतो की आपल्या संघटनेच्या नियमानुसार 10% प्रवेश फी असती, म्हणजे आज 1.5 लाख रुपये बक्षीस आहे नियमाने, तर प्रवेश फी आपली 1500 पाहिजे होती. पण हे मैदान कुठलं पैसे कमावण्यासाठी किंवा कशासाठी नाही, हे विजय बापू शिवतारे यांनी किंवा यांच्या या सर्व टीमनी का ठेवलं आहे, या शेतकऱ्यांना वाव मिळावा. इथं पैसे किती जातील काय जातील याच्याशी काही देणं घेणं नाही, पण फक्त 10% प्रवेश फी म्हणजे 1500 फक्त 999 रुपये प्रवेश फी, हे सगळ्यात लक्षात घ्या पहिलं.
आणि त्याचमध्ये आनंदाचा धक्का दिला त्यांनी, अचानक बक्षीस वाढ केली, प्रत्येकी 25,000 रुपये बक्षीस वाढ केली 8 बक्षिसांमध्ये.
म्हणजे ही बक्षीस का वाढ केली तर एक शेतकऱ्याबद्दल आस्था, आपुलकी, आपला शेतकरी राजा मोठा झाला पाहिजे आणि त्यात प्रत्येक फुल ना फुलाची पाकळी ही बापूंच्या एकतर्फे त्यांच्या बैलांसाठी, खुराकासाठी, परपंचासाठी गेली पाहिजे, हे बापूंनी अगदी जाणलं म्हणून स्वतः अलॉसमेंट आज का केली की बक्षीस लोक पहिलं काही ठिकाणी कमी देतात, पण बापूंनी मागच्या वेळेसुद्धा मग आमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या बापूच्या हाताने पैसे मोजून दिले, एकही रुपया कमी दिला नव्हता मागच्या वेळेस.
मित्रांनो, अतिशय सुंदर पारदर्शक मागच्या वर्षी मैदान संपन्न झालं. आपल्या समवेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून जे प्रसिद्ध आहेत ते प्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर आहेत. मयूरजी, काय सांगाल, कशा पद्धतीने मैदान, मयूरजी काय सांगाल, आपण मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने मैदान आहे?
सकाळपासून मला वाटतं आम्ही 10 वाजल्यापासून या मैदानामध्ये उपस्थित आहे. मैदानाची पाहणी करत असताना मैदानाचं काम चालू आहे. आता आपण बघू शकताय मैदानातील थोडे थोडे बारीक दगडसुद्धा आहेत, ते सुद्धा उचलले जात आहेत, जेणेकरून बैलांना कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये. गेल्या पर्वातसुद्धा मला वाटतं नामदार केसरी म्हणून हे मैदान संपन्न झालं होतं, पहिल्या पर्वातील पहिलं मैदान. यावर्षीसुद्धा या ठिकाणी आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे. ज्या गेल्या वर्षी त्रुटी आढळल्या त्याच्या मला वाटतं डबल नाही टिबल चौपट हे मैदान अतिशय सुंदर आणि पारदर्शक केलेलं आहे. या जनसमुदाय सांगतोय की बाप्पूंवरचं प्रेम किती आहे, त्यानुसार हे मैदान उद्या संपन्न होईल. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका कोणत्या पद्धतीनं काम करतो याचं उत्तम उदाहरण पुरंदर तालुक्यातील बैलगाडी मालक असतील, चालक असतील, संघटना असतील, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सर्व असतील, त्यांच्या वतीनं हे मैदान कसं होतं हे गेल्या वर्षी आपण बघितलेलं आहे. गेल्या वर्षीचा फायनल मला वाटतं बरोबर 5-5:30ला झाला. बक्षीस वितरण 6 वाजता होऊन सगळे घरीसुद्धा गेले होते.
त्याच पद्धतीने यावर्षीसुद्धा बक्षीस वितरण हे बरोबर 5 वाजताच होईल. 4:30-5 वाजेपर्यंत फायनल होणार म्हणजे होणार. जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी चालकांनी सहभाग नोंदवायचा आहे, जेणेकरून हे मैदान मला वाटतं गेल्या वर्षीसुद्धा दोनच पंच मैदानात होते. पुरंदर तालुका बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष बाबाराय जगताप आणि हवेली तालुका बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष संतोष मोडक, दोघांनीच या मैदानाचं अतिशय सुंदर असं नियोजन, कुठल्या बैलगाडी मालकावरती गोरगरिबावरती अन्याय करून दिला नाही आणि ह्या वर्षीसुद्धा होणार नाही.
संतोषजी मोडक.
असं व्यवस्थित असं 12 फाट्या आहेत, 10 फाट्या चालू राहतील. पुढंसुद्धा जो अडचणीचा पोल होता तो सुद्धा या ठिकाणी काढलेला आहे. खालीसुद्धा या व्यवस्थित जागा केलेली आहे. आणि बक्षिसात मला वाटतंय अनाऊन्समेंट अशी बॅनरवरती होती, परंतु अनाऊन्समेंट ही या बाईटद्वारे दिलेली आहे, जेणेकरून धक्कादायक असं कुणालाच वाटलं नव्हतं असं बाप्पूंनी नियोजन आयोजन केलं आहे.
धक्कादायक असं आनंदाचा धक्का दिला रे बापूंनी.
त्याबद्दल बाप्पूंचं आणि समर्थ विजय बाप्पू शिवतारे युवा मंच पुरंदर हवेली सर्वांचं मनापासून अभिनंदन मानतो आणि जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी चालकांनी या मैदानामध्ये उपस्थित राहावं असे मी सर्वांना शुभेच्छा देतो.
पहिलं मित्रांनो, जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करा, मोठ्या संख्येने उपस्थित राहा. या मैदानाचे आयोजक आपल्या समवेत आहेत. दादा, आपलं नाव सांगा पहिल्यांदा प्रेक्षकांना.
माझं नाव मिलिंद महादेवी नामके. आम्ही सर्वप्रथम तुमच्या यूट्यूब चॅनलचं आभार मानतो की फार कमी वेळेत तुम्हाला आज सकाळीच निरोप गेला की तुम्ही या ठिकाणी आलं पाहिजेत. आणि आमच्या या विजय बापू शिवतारे यांच्या वाढदिवसानिमित्त जे मैदान आयोजित केलेलं आहे, नामदार केसरी 2024, म्हणजे दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान.
बरोबर, दुसरे
पाठीमागची 2023ची आमची पहिलीच मैदान झाली, ह्यावेळेस दुसरं मैदान आयोजित केलेलं आहे. 24 डिसेंबरला साहेबांचा वाढदिवस आहे आणि बैलगाडा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी बोलून आम्ही 21 डिसेंबर ही तारीख फायनल केलेली आहे. परवा दिवशी मैदान होणार आहे. ऑनलाईन नोंदणी चालू आहे.
आता किती नोंद झाली आहे?
आत्ता 300-350 गाड्यांची नोंद झालेली आहे.
मित्रांनो, जबरदस्त असा प्रतिसाद आहे या मैदानाला. 300 ते 350 गाड्यांची नोंद 4 दिवस अगोदर होत असेल तर कसं भव्य दिव्य मैदान पुरंदरच्या या मातीमध्ये होणार आहे हे आपण सगळे पाहणारच आहोत. दादा, आता ओपनचं मैदान आहे, पहिलं ते शेवटपर्यंत बक्षीस सांगा काय काय.
आता मला सांगायला आनंद होतोय आणि अडचणी अशी झाली की जे आम्ही बक्षीस डिक्लेरेशन केलं होतं, प्रथम क्रमांकाला आम्ही असं पारितोषिक जाहीर केलं होतं की रुपये 1,21,111 रोख स्वरूपात आणि मानाच्या सन्मानाच्या 2 ढाली त्या ठिकाणी आपण देणार आहोत. पण बापूंनी आत्ता आपल्या सर्व बैलगाडा प्रेक्षकांना, चालकांना, मालकांना आणि संपूर्ण महाराष्ट्रात मी तर म्हणतो की पहिलंच उदाहरण असं असेल की लोक बॅनरवर आपली जाहिरातबाजी करतात, पण आम्हालाही त्याची कल्पना नव्हती. बापूंनीच आम्हाला सरप्राईज दिलं आहे आणि त्याच बक्षिसात प्लस 25,000 रुपयाची वाढ करून
आता जे आपले रेग्युलर बॅनरवरती ती बक्षीस आणि त्याला प्लस 25
आता मी 1,21,000 जे आम्ही हां ते पहिलं आहे, त्याच्यात 25,000 एक्स्ट्रा बापूंचे वैयक्तिक टाकून आता मला वाटतं 1,76,000 रुपये, सॉरी 1,46,000 रुपयापर्यंत ते पहिलं बक्षीस जाईल.
पहिलं आहे,
प्रवेश फीमध्ये कोणतीही वाढ करणार नाही.
900 रुपये प्रवेश फी ठेवली.
900 रुपये, 999.
का बरं 900?
999.
909.
पैसे कमवण्याचा आमचा मुळीच उद्देश नाही.
येणाऱ्या भविष्यकाळात आणखीन ह्याच्यापेक्षाही चांगला धक्का आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात, मी आता काही बोलणार नाही लगेच, पण पहिलं असं उदाहरण देऊ आणि त्याची वाहवा बैलगाडी चालक मालक इथं येऊन बापूंना हार घालून करतील ही मी तुम्हाला शाश्वत देत होतो. मी त्यावेळेस निर्णय तो जाहीर करेल, मी आता काही बोलणार नाही त्याच्याविषयी.
बरं, ऑनलाईन नोंदणी चालू आहे. नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
सर्वप्रथम मी असं जाहीर करतो की आतापर्यंत आपली काही बाईट पडली नव्हती, त्यामुळं काही ह्याचं जाहीर प्रसारण आणि प्रचार प्रसार झाला नव्हता.
पहिलीच बाईट.
फक्त एकमेकांनी व्हॉट्सअपद्वारे बॅनरबाजी करून 300-350 बैलगाड्यांची नोंद या ठिकाणी झालेली आहे. आज बाईट पडल्यानंतर त्याच्यात प्रचंड अशी वाढ होणार आहे. मला तर असा थोडासा अंदाज यायला लागला की 1200-1400 गाड्या होतात की काय, आणि ही स्पर्धा कशी आयोजित करायची. तर लवकरात लवकर माझं सर्वांना एक आव्हान आहे की तुम्ही लवकरात लवकर त्याची ऑनलाईन नोंदणी करून त्या नोंदणीवरती सगळ्यांचे नंबर आहेत, त्याच्यावरती सगळे आपला प्रवेश निश्चित करावा. आणि ऑनलाईन गट हे उद्या का 6 ते 6, 6:30, 7 वाजण्याच्या आसपास आपण लाईव्हद्वारे काढूयात. सगळ्यांना त्याची माहिती दिली जाईल, लाईव्ह त्याचं प्रसारण केली जाईल. त्याद्वारे तुम्ही जसा गट निघेल तसं त्या प्रकारे आपण येण्याची व्यवस्था करावी. इथं आल्यानंतर जनावरांना पिण्याचं पाणी, माणसं जे प्रेक्षक चालक मालक येणार आहेत त्यांना पिण्याचं पाणी, जनावरांना बांधायची जागा, ह्या सुसज्ज अशा व्यवस्था या ठिकाणी केलेल्या आहेत. ॲम्ब्युलन्स केलेले आहेत, गुरांचे ॲम्ब्युलन्स आहे, माणसांची ॲम्ब्युलन्स आहे.
परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगी पूर्ण झालेली आहे. आम्ही आता ते अपलोड करतो थोड्या वेळामध्ये, ते सगळ्यांना पाहायला मिळेल. पहिलं बक्षीस आपण 1,21,000चं जाहीर केलं होतं, त्यात शिवतारे साहेबांनी प्लस 25,000 रुपये ॲड केलेले आहेत. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आम्ही सुरुवातीला असं जाहीर केलं होतं की 1,01,000, त्यात साहेबांचे परत 25,000 रुपये वाढ करून हा 1,26,000 रुपये द्वितीय क्रमांकाचं बक्षीस होईल.
1,26,000.
तृतीय क्रमांकाचं आम्ही पहिलं बक्षीस जाहीर केलं होतं 81,111, त्यात साहेबांचे 25,000 ॲड करून ते दिलं जाईल. चतुर्थ क्रमांक 61,000 आम्ही जाहीर केलं होतं, त्यात साहेबांचे 25,000 ॲड होतील. पंचम क्रमांक आम्ही सुरुवातीला 41,111 रुपये जाहीर केलं होतं, त्यात साहेबांचे परत 25,000 रुपये ॲड करून ती रक्कम पूर्ण केली जाईल. सहावा क्रमांकाचं आम्ही बक्षीस 31,111 हे जाहीर केलं होतं, त्याच्यात 25,000ची वाढ करून ते दिलं जाईल. सातव्या क्रमांकाला सुरुवातीला आम्ही 21,000 रुपये जाहीर केलं होतं, त्यात म्हणजे आमचं 21,000 आणि साहेबांचे 25,000 असं हे करून पूर्ण करून ते बक्षीस दिलं जाईल.
46.
आठव्या क्रमांकाला आम्ही 11,000 रुपये जाहीर केलं होतं, त्यात साहेबांचे 25,000 म्हणजे जवळ 36,000 रुपये
36.
मित्रांनो, आठवं
आठवं बक्षीस. आणि याच्यापेक्षा मला याच्यापेक्षाही सांगायला आनंद होतोय, जर गाड्यांची संख्या वाढली बक्षीस अजूनही पुढे वाढवली जातील.
आणि क्वार्टर फायनलला
क्वार्टर फायनलला खूप अशी कमी मैदानं होतात, ती क्वार्टर फायनल जे 2 नंबरला गाडी उतरते त्याला बक्षीस वगैरे काही पाहायला मिळत नाही. क्वचित एखादं दुसरं उदाहरण असतं. तर आम्ही जी 2 नंबरला गाडी उतरणार त्या प्रत्येक गाडीला आम्ही 5,000 रुपयांचं रोख बक्षीस या ठिकाणी देणार आहेत. त्याच्यासोबत 2 सन्मानचिन्ह ढालीच्या स्वरूपात आम्ही त्यांना देणार आहोत.
खाली झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडापंच म्हणून बापू धनावडे आहेत, जे पाठीमागच्या पहिल्या पर्वात सुद्धा आले होते. या पर्वात देखील त्यांना निमंत्रण केलेले आणि ते येणार आहेत. प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व आहे, ते येणार आहेत.
त्याचबरोबर खाली नेच्या ठिकाणी पट्टी टाकण्यात येणार आहे ना?
अखिल भारतीय बैलगाडा संघटनाच्या नियमानुसार आणि कोणाही चालक मालक यांच्यावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीचं जर काय असेल तर ते पट्टीचा फार मोठा इश्यू आहे आणि ती पाठीमागच्या वर्षी आपण वापरली होती आणि ह्या वर्षी वापरणार आहे.
कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली तिथं खाली?
खाली कॅमेऱ्याची व्यवस्था आहे, वरती 2 कॅमेऱ्यांची व्यवस्था आहे, लाईव्हचं थेट प्रेक्षक पण आहे.
लाईव्ह कोणत्या चॅनलवर होणार आहे?
STC लाईव्हद्वारे आम्ही ते प्रसारण करणार आहे आणि 2 स्क्रीनसुद्धा प्रेक्षकांना बघण्याला अडचण होणार आहे म्हणून 2 ठिकाणी 2 स्क्रीनची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
त्याच जोडीला या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
प्रवीण घाटे आणि मयूर तळेकर असे आमच्या तालुक्यातलेच 2 स्थानिक पुत्र आहेत आमचे, ते कर.
आणि त्याचबरोबर नंबर टेकर म्हणून कोण भूमिका पाहणार आहे?
नंबर टेकर म्हणून आमचे सुनील सांबरे या ठिकाणी आलेले आहेत.
बराच वेळचे थांबले
पाठीमागच्या बराच वेळ झाले ते वेटिंगवर आहेत. पाठीमागच्या वेळेस देखील आले होते, चांगलं सहकार्य त्यांचं लाभलं, उत्कृष्ट त्यांनी काम त्यांचं रोख भूमिका बजावली होती. या वर्षी देखील त्यांना
आणि लाईव्हचं काम लाईव्ह कोणत्या चॅनलवर आम्हाला पाहायला मिळेल?
STC लाईव्हद्वारे आम्ही ते त्याचं प्रसारण करणार आहेत.
मित्रांनो, आयोजकांनी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. असंख्य बैलगाडी चालक मालक बापूंच्या प्रेमापोटी या मैदानावरती बाईटला आलेले आहेत. आपल्यासमोर सोनाई गार्डनचे बापू आहेत. बापू, काय सांगाल?
काय मैदान एक नंबर होणार आणि मैदान त्यांनी म्हणजे एक नंबर मैदान केले.
एक नंबर मैदान केलं. एक नंबर मैदानात तुम्ही आव्हान काय करताल? ज्येष्ठ बैलगाडी मालक आहे.
चांगलं म्हणजे मोठ्या संख्येने लोकांनी इथं भाग घ्या.
बरं, मोठ्या संख्येने लोकांनी भाग घ्या असं सांगितलेलं आहे. मित्रांनो, ही होती 21 तारखेला पुणे जिल्ह्यातील सासवड येथे होणाऱ्या नामदार केसरी मैदानाची मुलाखत. धन्यवाद.